चालतं, त्या क्रॅश पडणार नाही, काय नाही. मग सायनिकामध्ये कसा तवा आहे, काय चपाती बनवा, भाकर बनवा, एकदम मस्त बनतो. हा सोळाशे पन्नास रुपयाला आहे. हे चिकन राहतं, चिकन मी काय म्हणणार बोला, पनीरची भाजी बनवा तर तुम्ही काय करू शकता. याची प्राइस सतराशे रुपये आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहेत ओमकार मार्केटिंग यांच्या स्टॉलला भेट देण्यासाठी. त्यांच्याकडे ना विविध प्रकारची भांडी भेटतात, बिड्याचे तवे, विविध प्रकारचे तवे व किचनमध्ये लागणारी भांडी भेटतात. तर अ, तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर डिस्प्लेवर तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, हा बघा मॅडम नवीन तवा आला अनेकांचा. काय चपाती, डोसा, गावणे, आंबोळी, पुरणपोळी, भाकर बनवा, सर्व काय बनतो, चिपकत नाही आणि म्हणजे तेल लागत नाही. तुम्ही एक ते मग तेल टाकत नाही, त्यात तरी डोसा बनतो. आणि तुम्ही असं स्टीलचं उलताना जरी यूज केलं तर चालतं, त्या क्रॅश पडणार नाही, काय नाही. मग सायनिकामध्ये कढई आले आहे, सुकी भाजी बनवायला, ओली भाजी बनवा, डीप फ्राय करा, फ्राय करा, सर्व काय बनवा. तुम्ही असं पण उलताना केलं तरी चिपकत नाही. दिवाळीमध्ये रवा पोरे बोला ते पण सुंदर फ्राय होतात. मग यामध्ये असं पॅन आला आहे, तो फिश फ्राय करा, सुकी भाजी, ओली भाजी बनवा, फ्राय करा, काय भाज्या बोला, आपला फ्राय कुरकुरीत पण असतो तरी तो सुंदर बनतो. याची प्राइस आहे बावीसशे पन्नास. असं मग बेरामध्ये तवा आला आहे, एक काय काईल बोलतात, जुने ते यूज करतात ते चांगले. डोसे, गावणे, आंबोळ्या मस्त होते. त्यामुळे मच्छी पण केली तर मच्छी कुरकुरीत पण असतो, तो एकदम मस्त होतो. यामध्ये असा तवा आहे, काय चपाती बनवा, भाकर बनवा, एकदम मस्त बनतो. हा सोळाशे पन्नास रुपयाला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला साईज भेटतील, सिंगल हँडल मध्ये सिंगल हँडल मध्ये आहे, तुम्हाला डबल हँडलचा पाहिजे, त्यामध्ये डबल हँडलचा तवा पण आला आहे. त्याच्यामध्ये डोसे, गावणे, आंबोळी हा तुम्हाला सतराशे रुपयाला भेटणार. त्याच्यामध्ये तुम्हाला कळले पाहिजे, काशीला कळे आले आहे, हे सात नंबरचे आहे. सुकी भाजीला, ओली भाजीला आपल्या शात शरीराला आयन भेटतं, हे चांगलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ही ही तेराशे रुपयाला आहे. याच्यात नऊ नंबर आहे, आठ नंबर आहे, तुम्हाला साईज भेटतील. असं पण ट्रायप्लाय मध्ये आहे, ही ट्रायप्लाय मध्ये साईज भेटतील, छोटी साईज आहे, ही नऊशे रुपयाला आहे. आपलं डीप फ्राय करायला, फ्राय करा. असं मग मसाला डबा आला आहे, हा तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नास रुपयाला भेटतो. मे मध्ये ना याच्यावर वर्ष मसाला होतो, मसाला खराब होत नाही लवकर. तो काळा मसाला पडतो ना, तो काळा मसाला पडणार नाही. अशी म्हणजे कशाची वाटी आहे, आपला पूर्ण अंग दुखतोय तर आपला तळपाय कसा बरं पडतो, तेल लावा तर धूप लावा आणि तिने घासा, तर आपल्या शरीराचं पूर्ण असतं ते पूर्ण बरं होतं. छोटी घेतली चारशे रुपयाला, मोठी घेतली पाचशे रुपयाला. असं मग करपत्ता आहे, हा पंचवीसशे रुपयाला आहे. बाकी मग सर्व काय प्रमाणे आहे.
आणि
हे सगळं ड्रायव्हर साईज आहे, तासरी आहे, करा आहे, ही अंडी आहे. आपल्या याच्यामध्ये एक किलो पण आपलं चिकन राहतं. चिकन मी काय म्हणणार बोला, पनीरची भाजी बनवा तर तुम्ही काय करू शकता. याची प्राइस सतराशे रुपये आहे.
अशी लंगडी आहे आपल्या वशी. मग फिश करी पण मला आपण फिश करी करतो त्याला एकदम सुंदर आहे. आपलं फिश करी बोला, पनीरची भाजी बोला, वांग्याची भाजी बोला, त्याच्यामध्ये एकदम सुंदर बनणार. त्याची प्राइस चोवीसशे रुपये आहे. असं पण स्टील मध्ये आला आहे, हा चारशे रुपयाला आहे. याची एम चार एमचा तवा आहे. मोठी साईज घेतली तर हा मोठा पाचशे रुपयाला आहे. आणि तुम्हाला हँडल नसं पाहिजे तर हा बघा, हा सहाशे रुपयाला आहे बिना हँडलचा. हा बघा, हा सहाशे रुपयाला आहे. असं याच्यामध्ये तुम्हाला आप्पे पात्र पाहिजे तसं असं आप्पे पात्र आहे. तुम्हाला बेरामध्ये पाहिजे तर बेरामध्ये पण आप्पे पात्र बनलं आहे, एकदम सुंदर आहे. याची प्राइस तेराशे रुपये आहे. असे पॅन आहे बेरा लोखंडामध्ये, याची प्राइस सहाशे रुपये आहे. असे म्हणून तुम्हाला तासरा पाहिजे असं हॅनिकॉमचा हा तासरा आहे. सुकी भाजीला बोला, ओली भाजी बोला, फ्राय करा, डीप फ्राय करा, सगळ्याला प्रॉब्लेम चिपकत नाही. तुम्ही सुकी भाजी, रवा पोळी जर फ्राय केले त्यामुळे मस्त फ्राय होतात. त्यापण तुम्हाला साईज भेटतील. असे पण चाकू आहे, आपले चांगल्या प्रकारचे चाकू आहेत. त्याची स्टार्टिंग दोनशे रुपये प्राइस, तुम्हाला साईज पाहिजे तुम्हाला साईज भेटतील. असे पण तुम्हाला उलटा नाही, उलटून आलाय शंभर रुपयाला. आपल्या रवा पोला डोसे बिशा पण करतो तर बरं पडतं. त्या दहा रुपये मध्ये असं कापलं डोसा पण तुम्ही कट पण करू शकतात. हे चा चाळण दिशा पण ठेवली आहे. आपलं मोदक म्हणा बोला सगळ्या बरं होतं. कुकरमध्ये तुम्ही साईज ठेवली, मोदकला बोला, अप्पमला बोला, हे सगळं बरं पडतं. त्याच्यामध्ये तुम्ही चाळण पाहिजे ते चाळण पण सुंदर आहे. त्याची पण प्राइस तीनशे रुपये आहे. असे पापड बाजार नवीन आले, पापड भाजा, वांगे भाजा, बटाटे भाजा सगळ्याही बरे पडते. असं मग टोप सेट आलाय नवीन. असा टोप सेट आहे सहाशे रुपयाला. लागतं भात उरतो, भाजी उरते, आमटी उमटी, छोटी साईज दिली आहे. आपल्या फ्रीजमध्ये तरी बरी पडते. त्याच्यामध्ये असं मग तुम्हाला हे पाहिजे असं बघा, पिताचे कासरा आला आहे, आतून मस्त कलर केले आहे. आपले ते भाजीला बोला, मेरा शरीराला आयर्न भेटतं. आपल्या औषधामध्ये आयर्न असतं तर तुमच्या शरीरात तुम्हाला आयर्न भेटणार. तुम्हाला असं म्हणजे आहे, हे आहे तुम्हाला असं एक नॉनस्टिक मध्ये पाहिजे, नॉनस्टिक असा टोप सेट आला आहे तीन भांड्यांचा. सो तुम्हाला तीन भांड्यांचा सेट भेटतो सर, एक दोन तीन. हे बघा, असं तुम्हाला सेट आहे. रात्री जरी भाजी उरली बोला, आमटी उरली, तुला भात उरला तर तुम्ही तो त्याची प्राइस तुम्हाला तेराशे रुपयाला भेटते. असं मग चमचा आहे, तुला डाळ भात भाजीला गेला बरा पडतो. आता सगळ्या मग गिफ्ट तरी पाहिजे तर छोटी साईज घेतली शंभर रुपयाला आहे, मोठी साईज घेतली तर दीडशे रुपयाला आहे. असा करपत्ता आहे मग पाचशे रुपयाला. आपल्या शेंगदाणे बोला, लसूण बोला, अद्रक बोला, सगळा तो परा पडणार.
नमस्कार, माझं नाव आहे अमोल आहे. तुम्हाला काय पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे nine one three six one nine five nine one three. ना असा आपला गावदेव स्टॉल लागला आहे. तुम्हाला काय पाहिजे असेल तर इथे येऊन जावा. आपला तारीख आहे एकवीस ते सव्वीस डिसेंबर. आपला घंटाई मैदानात स्टॉल लागला आहे. तुम्हाला काय पाहिजे असेल तर येऊन जावा. तारीख आहे एकवीस ते सव्वीस डिसेंबर. Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.